वासुदेव आला हो वासुदेव आला. आज आहे सोमवार आणि आज आमच्या सोसायटीमध्ये आलेला आहे वासुदेव. तर निकेशने खाली बघितलं, निकेश म्हणतो जा वासुदेव आलेला आहे खाली, त्याला काहीतरी दक्षिणा घेऊन जा. तर मी तांदूळ आणि तिथे थोडे पैसे घेऊन गेलेले आहे खाली आणि मस्त वाटलं इथे. आणि श्री त्यांच्या जवळ गेले आणि तो श्रियांबद्दल असे काय काय सांगत होता, खूप छान वाटलं. आणि आपल्या गावाला कसा घरोघरी असा वासुदेव येतो, खूप छान वाटतं ना, पण इथे पण मस्त वाटलं मला. पाया पडले आणि मग वरती येऊन लागले जेवणाला. आज आहे सोमवार तर भाजीच आहे आमच्याकडे, तर मस्त बिरड्याची भाजी बनवली आणि भात. दुपारचं जेवण जरा थोडा आराम केला आणि संध्याकाळी श्रियान झोपलेला म्हणून निकेश एकटाच खाली गेला, कारण दूध वगैरे संपलेला, तो सगळा घेऊन आला. तोपर्यंत श्रियान उठलेला होता. बाबाला बघून तो लगेच खुश झाला आणि बाबाच्या हातातल्या त्यांनी पिशव्या घेतल्या आणि माझ्याकडे घेऊन आला. आणि संध्याकाळच्या नाश्त्याला आज निकेशने खूप दिवसानंतर आणलेले आहेत पकोडे, त्याच्यामुळे पकोडे आणि मस्त गरमागरम चाय. संध्याकाळचा आमचा नाश्ता झाला आणि श्रियांसाठी आज बनवलेली आहे मी लापशी. तर श्रियांना नाश्ता, खाऊ, जेवण काही भरवायचं म्हटलं ना तर बापरे खूप कंटाळवाणी काम, कारण की तो भरपूर नखरे करत असतो खायला, अजिबात खायला मागत नाही पटकन. त्या नाश्ता दिला आणि मग तो आणि बाबा दोघं गेली खाली गार्डनमध्ये खेळायला बॉल घेऊन, आणि येऊन त्यांची दोघांची पुन्हा मस्ती चालू झाली. आल्यावर जेवण वगैरे झालं आमचं आणि तो पुन्हा म्हणतोय रात्री की चला आपण खाली जाऊयात म्हणून. मग काय आम्ही तिघं पण खाली गेलो आणि ते बराच वेळ खेळलो आणि मग घरी आलो. घरी येऊन काय श्रियांचा आमच्या बघा मस्ती कशी चालू आहे. बाबू झोपला, बाबू उठला, त्याची मस्ती ते अशी चालू झालेली आहे. आणि अभ्यास वगैरे पुन्हा त्यांनी सगळं लावून ठेवलेलं आहे. तोपर्यंत काकी आणि काका आले आणि त्यांनी श्रियांसाठी आणलेला आहे केक. केक बघितल्यावर श्रियान काय खुशच झाला आणि लगेच हॅपी टू हॅपी टू करायला लागला, म्हणजेच हॅपी बर्थडे करायचा. मग काय डॅडाने आणि श्रियांने केक कट केला आणि हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे असं केला. तर असा आजचा दिवस गेलेला आहे माझा. चलो एव्हरीवन, बाय.